वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास. रावांचं नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा. रावांचं नाव घेताना धागा जोडला प्रेमाच्या बंधनाचा. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचं नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रामाने सीतेसाठी उचलले शिवधनुष्य. रावांसाठी मागते देवापुढे दीर्घायुष्य. वडाच्या झाडाला फेरे घातले सात. वडाच्या झाडाला फेरे घातले सात. रावांची आणि माझी बांधली सात जन्मोजन्माची गाठ. पाण्याने भरला कळस त्यावर पाणी आणि फुले. पाण्याने भरला कळस त्यावर पाणी आणि फुले. रावांचं नाव घेताना चेहरा माझा खुले. मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी. मंगळसूत्राच्या जोडीला असतात काळे मणी. राव आहेत माझे कुंकवाचे धणी. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा. वृक्षाच्या छायेत वनदेवी घेते विसावा. रावांचं नाव घेते सर्वांचा आशीर्वाद असावा. उखाणे आवडल्यास जरूर एक लाईक करा आणि अशा अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.